मी समीर कारेकर, क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक, आपल्या पुढे घेऊन आलो व्यावसायिक दृष्टिकोनातून नवीन पीक प्रणालीमध्ये लिंबू. लिंबू हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. लिंबूपासून पडणारे वेगवेगळे बायप्रॉडक्ट्स, लोणचं, सरबत यासाठी संपूर्ण जगभरात याची मागणी आहे. तोंडाला चव येण्यासाठी आणि गरमीपासून मुक्ती पाहण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी या लिंबूचा मोठ्या प्रमाणात माग बाजारपेठेत मागणी असतं. शेतकऱ्यांना बाराही महिने सतत उत्पादन देणारी ही आणि लिंबूचा साईज मोठ्या आकाराचा आहे, आपण बघू शकता. आणि ही व्हरायटी आपण शेतकऱ्यांना बाराही महिने सतत उत्पादन देणारी व्हरायटी मी आपल्या पुढे दाखवू इच्छितो. याला फुलोरा पण येतो आहे, आपण जवळून बघू शकता. फुलधारणा चालू झालेली आहे या पिकामध्ये आणि सोबतच याच्यामध्ये फळंसुद्धा लागलेले आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा शेतकऱ्यांना का फायद्याचा आहे? जेव्हा उन्हाळा लागतो तर एक एक फळ हे कमीत कमी पाच ते दहा रुपयाला जाते. हा पातळ कातडीचा जास्त ज्यूस असणारा फळ आहेत. क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी हे मोठ्या प्रमाणात या रोगमुक्त कलम शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना बाजारपेठ देणं आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्याचं अर्थकारण बदलवण्यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी प्रयत्न प्रत्येक घराघरात जाऊन करते. क्रांती बायोटेक अशी कंपनी आहे जे शेतकऱ्यांना लिंबू असो, संत्रा असो किंवा मोसंबी असो किंवा बारमाही निघणारा स्वीट काठीबन आंबा असो किंवा बारमाही निघणारा फणस, शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन देऊन शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य क्रांती बायोटेककडून बाजारपेठेपासून होत असल्यामुळे आणि कोणत्याही जमिनीत येणारं हे पीक असल्यामुळे यावर फार कमी रोग येतात. आणि सांगायचं झालं तर लिंबू हा शेतकऱ्याच्या जीवनात एक आमूलाग्र एक महत्त्वाचा बदल घडवू शकतो.
आपण नास मी दाखवू इच्छितो, हे फळ तोडणं चालू आहेत. आपण बघू शकता लिंबूची क्वालिटी. आणि हे सांगायसाठी आम्ही शेतकऱ्यांना क्रांती बायोटेक एक वरदान ठरेल की त्यांच्या पाळीवर किंवा धुऱ्यावर व्यावसायिक दृष्टिकोनातून जर त्यांनी लागवड केल्यास तर शेतकऱ्याचं आयुष्यमान जीवनमान बदलण्यास क्रांती बायोटेक एक मोठा रोल शेतकऱ्याच्या आयुष्यात निर्माण करण्यासाठी त्याच्या शेतात जाऊन मार्गदर्शन करतोच, सोबत गावागावात मीटिंग्स क्रांती बायोटेक लावतायत. शेतकऱ्यांशी वैयक्तिक भेट देऊन शेतकऱ्यांना नवीन पिकासाठी तयार करण्याचं काम क्रांती बायोटेक आज व्यावसायिक दृष्टिकोनातून करतायत. क्रांती बायोटेक ही एकमेव कंपनी आहे की जे शेतकऱ्यांना मानसिकतेनं तयार करून, लागवड करून आणि सोबतच चांगल्या दर्जाचं उत्पादन घेऊन बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कार्य करायला निघाले आहेत. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना रोगमुक्त कलमं देत आहे, त्यावर चांगल्या पद्धतीने शेतात येऊन मार्गदर्शनसुद्धा क्रांती बायोटेक करून देत आहेत. क्रांती बायोटेकच्या ज्याही व्हरायटी देऊन राहिल्या आहेत ते बारमाही उत्पादन देणारे आहेत आणि लिंबू हे असं पीक आहे की शेतकऱ्याचं जीवनमान बदलेल. यास बाराही महिने सतत फुलोरा असल्यामुळे फळ आणि फुलोरा दोन्ही आपल्याला एकाच झाडावर एकाच वेळेस दिसेल. आपल्या या उष्णकटिबंध वातावरणात लिंबू मोठ्या प्रमाणात पातळ कातळीचं असल्यामुळे आणि खूप रसाळ हे लिंबूची जात असल्यामुळे बाराही महिने सतत उत्पादन देत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी आणि जे हॉटेल उद्योग आहे त्यांना याची मागणी वर्षभर राहत असल्यामुळे आणि बाजारपेठेत हा लिंबू एकदम रसाळ असल्यामुळे मागणी जास्त असते आणि ही मागणी पूर्ण शेतकऱ्यांनी बाजारपेठेची गरज लक्षात घेऊन लागवड करण्यासाठी उपयुक्त अशी ही जात. मी सांगू इच्छितोय, क्रांती बायोटेक आपल्याला लागवडीपासून लागवड करून देऊन ते दर महिन्याला शेतात येऊन मार्गदर्शन करून बाजारपेठ उपलब्ध करून देणार. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या नवीन बारमाही निघणाऱ्या या नवीन लिंबूतील प्रजातीकडे लक्ष द्यावे, लागवड करावी. व्यावसायिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन घेऊन क्रांती बायोटेकशी आजच जुळा. क्रांती बायोटेक यूट्यूब चॅनलसुद्धा उपलब्ध आहे, त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने यूट्यूब चॅनल आहे. व्हॉट्सअप सु वर सुद्धा चॅनल आहेत. आपण व्हॉट्सअपवर जाऊन क्रांती बायोटेकच्या नावाने त्याला फॉलो करा. क्रांती बायोटेक फेसबुकवर सुद्धा आहे आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आहे. त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो आहे की शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकला लाईक, फॉलो आणि त्याचे व्हिडिओ हे प्रत्येक घराघरापर्यंत शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांना नवीन व्यावसायिक शेतीकडे वळू देण्यास मदत करा. म्हणजेच शेतकरी हा अर आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होईल आणि त्यास नवीन आयुष्याची सुरुवात तो शेतकरी करेल. धन्यवाद. आपण क्रांती बायोटेकचं हा व्हिडिओ प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवावं आणि शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्यास मदत करावी. धन्यवाद.